सांगली जिल्हा व जत तालुक्यात सोलर सिस्टीम बसविणारी नामवंत कंपनी काळगी इलेक्ट्रिकल्स जत. घरच्या छतावर सौर ऊर्जेचं पॅनल बसवा व आजच तुमचे वीज बिल शून्य करून घ्या. PM Surya Ghar योजनेअंतर्गत 78,000 रुपयेपर्यंत सबसिडी मिळवा. बुकिंग सुरू. फक्त 25,000 रुपये भरून आजच आपले बुकिंग करून घ्या. दीपावली निमित्त बचतीची खास ऑफर. 3.3 kW solar systems Kalgi electricals मध्येच फक्त 1,02,000. SBI 6% व्याजदरासहित 2 लाखांपर्यंत कर्ज उपलब्ध. बजाज फायनान्सवर उपलब्ध. वैशिष्ट्य: तुमच्या मालकीच्या बिल्डिंग, घर, इमारत, उद्योगवर सावली विरहित जागा हवी. सोलर पॅनलवर पडणाऱ्या सूर्यप्रकाशापासून तुम्ही वीज निर्माण करा. निर्माण झालेली वीज प्राधान्यानं आपणास वापरता येईल व तिचं बिल सुद्धा येणार नाही. जास्तीची वीज तुमच्या वीज कंपनीला पुरवली जाईल. काळगी इलेक्ट्रिकल्स जत. आमचा पत्ता: सांगली रोड, गुरुकृपा बेदाना प्रोसेसिंग युनिट जवळ, जत.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
इचलकरंजीमध्ये बँक मॅनेजरचा डोक्यात दगड घालून निर्घृण खून, इचलकरंजी परिसरात खळबळ. इचलकरंजी शहरातील कबनूर रोडवरील पेट्रोल पंपासमोर मध्यरात्रीच्या सुमारास एका युवकाचा डोक्यात दगड आणि सिमेंट पाईप घालून निर्घृण खून करण्यात आला. अभिनंदन जयपाल कोल्हापुरे, वयवर्ष 44, राहणार इंदिरानगर, कबनूर असं मृताचं नाव असून तो खासगी बँकेत व्यवस्थापक म्हणून कार्यरत होता. या घटनेनं शहरात खळबळ उडाली आहे. प्राथमिक माहितीनुसार सोमवार दिनांक 27 रोजी रात्री अभिनंदन कोल्हापुरे हे कोल्हापूर रोडवरील एका बारमध्ये दारू पिण्यास गेले होते. तिथं वेटरशी किरकोळ वाद झाल्यानंतर ते बारमधून बाहेर पडले. त्यानंतर थोड्याच वेळात पेट्रोल पंपासमोर त्यांच्यावर अज्ञात व्यक्तींनी हल्ला करून डोक्यात दगड आणि सिमेंट पाईपनं हल्ला केला आणि डोक्यात दगड घालून ठार केले. पहाटे रात्री 2 वाजेच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. खुनाचं नेमकं कारण अद्याप समजू शकले नसून पोलिसांनी संशयितांचा शोध सुरू केला आहे. घटनास्थळी रक्ताचे डाग, दगड आणि बिअरच्या बाटल्या आढळून आल्या असून हा खून बारमधील वादातून झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.